जनता की बात, जनता के साथ।
पश्चिम रेल्वेचे जनरल मॅनेजर प्रदीप कुमार यांनी आज नंदुरबार रेल्वे स्थानकाला भेट देत स्थानकाची तसेच नुकत्याच पूर्ण झालेल्या नूतनीकरण कामांची पाहणी केली. यावेळी स्थानक परिसरातील सुविधा, स्वच्छता, प्रवासी प्रतीक्षालय, तिकीट खिडक्या, प्लॅटफॉर्मवरील सोयी सुविधा आदींचा आढावा त्यांनी घेतला. स्थानकाच्या नूतनीकरणामुळे प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होत असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. तसेच प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी आवश्यक त्या सुधारणा सातत्याने केल्या जातील, असे त्यांनी सांगितले. यावेळी विविध लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी जनरल मॅनेजर यांची भेट घेऊन नंदुरबार रेल्वे संबंधित विविध समस्यांबाबत निवेदन सादर केले. स्थानकावर गाड्यांचे थांबे वाढविणे, प्लॅटफॉर्मवरील सुविधा वाढविणे, स्वच्छता आणि पार्किंग व्यवस्थेबाबत मागण्या करण्यात आल्या. विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील जनरल मॅनेजर प्रदीप कुमार यांच्याशी चर्चा करत नंदुरबार रेल्वे बोगद्यात पावसाळ्यात साठणाऱ्या पाण्याच्या गंभीर समस्येकडे लक्ष वेधले. या पाणीसाठ्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. या समस्येवर तातडीने कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी मागणी रघुवंशींनी केली.
जनता की बात, जनता के साथ।